स्वतःच्या मावशीच्या घरात गुपचूप घुसून तिच्या अंगावरचे दागिने हिसकावून तिच्यावरती प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी मोठ्या शिताफीनं गुजरातमधनं अटक केली आहे तबरेज उर्फ पप्पू बिस्मिल्ला खान पठाण असं ह्या अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे आणि गुजरातमध्ये विविध पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्यावरती सात गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे आरोपी तबरे तबरेजची मावशी नूरजहा मुनाफ खान ह्या विकोळी पाकसाईटमध्ये राहतात काही वर्षांपूर्वीच तबरेजचा सांभाळ त्याच्या ह्या मावशीनं केलेला होता गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तबरेजला सुधारण्याच्या त्याला चा, चांगलं शिक्षण मिळावं म्हणून त्याच्या ह्याच मावशीनं फार प्रयत्न केले होते पण तो सुधारतच नसल्यामुळे त्याला त्यांनी दूर केलेलं होतं ह्या काळामध्ये पण तो अटल गुन्हेगार बनलेला होता गुजरातमध्ये त्यानं अनेक गंभीर गुन्हे केलेले होते आणि अचानक सात तारखेला तबरेज हा त्याच्या मावशीच्या घरी तोंडावर मास्क आणि हातामध्ये ग्लोव्ज घालून घरात प्रवेश केला आणि त्यावेळी त्या घरामध्ये एकट्या होत्या त्यांच्या अंगावरचे दागिने त्यानं हिसकावले तेव्हा नूरजहा यांनी त्याला ओळखलं आणि तुला हवं ते हे पण मला मारू नको असं त्या त्याला सांगत असतानाच तो त्यांच्यावरती धारधार शस्त्रानं वार केले त्यांना रक्ताच्या थारोळ्यामध्ये ढकललं आणि तिथं त्यांनी पळ काढला आणि त्यानंतर तो ट्रेननं गुजरातला आला या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पाकसाइड पोलिसांनी चार पथकं नेमून दोनशे पन्नास सी सहाय्यानं त्याला गुजरातमधनं आरोपीला अटक केली तर दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस दुपारी साधारणपणे दीड ते दोनच्या दरम्यान हा आरोपी जो होता त्याने क ग्लोवज घातले होते आणि पुन्हा त्याने मास्क घालून फिर्यादी एकटी असताना फिर्यादी साधारणपणे टेलरिंगच्या दुकानात आहे गेला होता आणि त्याची बायको जी होती फिर्यादीचं नाव आहे मुनाफ रहीफ खान आणि त्याची बायको जी नूरजहा खान ज्या ज्यावेळेस घरी एकटी होती त्यावेळेस हा आरोपी गेला आणि फिर्यादी जी विक्टीम आहे तिच्या लक्षात आलं की हा तिच्या म्हणजे मुलगा आहे भाचा भाचे भाचा आहे तिच्या लक्षात आलं त्यावेळेस ती त्याला बोलली की पप्पू तू काय तुला हवे ते घेऊन जा साधारणपणे जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंडच हा आहे की तो आतापर्यंत त्याने चेन स्नॅचिंग जबरी चोरी यासारखे के गुन्हे केलेले आहेत तर तो त्यासाठी झाला आहे तिच्या लक्षात आल्यामुळे ती त्याला बोलली होती की तू घे काय घ्यायचं ते घेऊन जा मला मारहाण करू नको पण तरीही जो आरोपी आहे त्याने कुठल्याही प्रकारची द दयामाया तिला दाखवली नाही त्याने तिच्या गळ्यावर हातावर आणि डोक्यावर वार केले आणि त्याला असं वाटलं की जी महिला आहे ती आता म्हणजे मेलेली आहे असं त्याचा समज झाला आणि तो तसंच तिच्याकडचे जे सोने आहेत साधारणपणे दीड लाख रुपयाचे जे सोनं आहे ते त्याने लंपास केलं आणि तो ते घेऊन पळून गेला आणि सुरुवातीला जाताना तो बांध सुरुवातीला तो बांद्रावरून त्याने गुजरातला जाणारी जी ट्रेन आहे ती पकडली आणि तिथून तिथे तो गे प लपून राहिला होता तर आमची जी टीम आहे त्यांना तांत्रिक तपासाच्या आधारे तसेच सी सी टी व्ही फुटेज आहे आणि गोपनीय जी बातमीदार आहे तर त्यांच्या आधारे आम्हाला त्याचं लोकेशन कळालं की गुजरातमध्ये तो मेहसाणा येथे आहे तर काल आम्ही टीम गुजरातला रवाना केली आणि त्यांना तो आरोपी मिळून आला मॅडम हा आरोपी आणि जे विक्टीम आहे त्यांचं नेमकं काय रिलेशन आहे आणि किती विश्वास होता त्यांचा त्याच्यावर ते तरी त्यांनी असं कर आरोपी जो आहे तो तिच्या सख्या मावशीचा मुलगा आहे आणि तो जो आहे तो जरी सख्या मावशीचा मुलगा असला तरी ते ब सुरवातीला लहानपणी ला तिने खूप प्रयत्न केले होते की त्याने सुधरावं प्रय त्याच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले होते लहानपणापासून त्याला वाढवलं होतं असं समजते आपल्याला सुरुवातीच्या जे काही आपण चौकशी केली त्या अनुषंगाने आणि आता सात आठ वर्षापासून त्यांचा काही संबंध नव्हता लहानपणी तो घरी येऊन गेलेला आहे त्यांच्या अनेकदा त्याच्यानंतर जेव्हा जेव्हापासून त्याने हे चोरी किंवा घरफोडी यासारखे करायला सुरू केले तेव्हापासून त्याचा संबंध फिर्या म्हणजे नव्हता काय जी विक्टीम आहे तिची आता तब्येत कशी आहे आणि एकूण या चोराकडून किती रिकव्हरी करण्यात आलेली आहे आणि न्यायन त्याला काय आता सुनावलेलं आहे विक्टीम जी आहे ती आता शांतिनिकेतन हॉस्पिटलमध्ये उपचार घेते तिची तब्येत ठीक आहे परंतु ती अजून काही बोलण्याच्या सिच्युएशनमध्ये तितकी नाही आहे कारण तिला जो मानसिक ट्रॉमा जो झालेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे तिने अपेक्षाच केली नसेल की के आपल्या म्हणजे भाच्यानेच आपल्यासोबत हे कृत्य केलं आहे त्यामुळे सध्या तरी ती रिकवर होती आहे आपण पॉझिटिव्ह राहू की ती लवकरात लवकर बरी होईल आणि जे आरोपीने जे घेतलेलं जे काही सोनं आहे ते संपूर्णपणे आम्ही रिकवर केलेलं आहे हंड्रेड पर्सेंट आमची रिकव्हरी झाली या केसमध्ये आता न्यायालयीन कुठे आरोपला आता त्याला रविवारपर्यंत जी आहे त्याला पी सी आहे आम्हाला त्यानंतर आम्ही हजर करू त्यानुसार मग काय होईल ते कोर्ट